जिल्हा परिषद कार्यालयात ठिय्या आंदोलन करणाऱ्या स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना पोलिसांनी घेतले ताब्यात. परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे विहीर, घरकुल, गोठा या योजनांचे रखडलेले अनुदान तात्काळ अदा करण्यात यावे या मागणीसाठी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने परभणी जिल्हा परिषद कार्यालयात उपमुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या दालनासमोर आज गुरुवार दहा जुलै रोजी दुपारी एक ते संध्याकाळी सव्वा पाच वाजेपर्यंत ठिय्या आंदोलन करण्यात आले. यावेळी आंदोलन करणाऱ्या स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या पदाधिकारी यांना पोलिसांनी ताब्यात घेऊन नानलपेठ पोलीस ठाण्यात नेण्यात आले आहे.
संघटनेच्या वतीनं आम्ही इथं सीओ कार्यालयामध्ये आम्ही ठिय्या लावून बसलेलो आहोत. एकीकडे सीओ साहेब म्हणतायत की विहिरीचे जे आणि घरकुलाचे जे पैसे आहेत ते दोन हजार चोवीस पर्यंत आम्ही क्लिअर केलेले आहेत, परंतु असं झालेलं नाही. ज्या शेतकऱ्यांनी दोन हजार एकवीस मध्ये विहिरी पूर्ण केलेल्या आहेत अशांचे देखील अद्यापही कुशलचे बिल मिळालेले नाहीत. ते शेतकरी आणि एकीकडे गाईला राष्ट्रीय माता म्हणून यांनी दर्जा दिलेला आहे, गोठा बांधायला लावायलेत, गाय पालन करायला लावायलेत आणि सरकार जे मदत द्यायली गोठ्यासाठी ते अधिकारी मात्र गाईच्या नावानं सुद्धा वीस वीस पंचवीस पंचवीस हजार रुपये घेतल्याशिवाय त्या गोठ्याला मान्यता देईन, त्याचे बिल टाकण्यात, घरकुलाचे पैसे सुद्धा वीस हजार रुपये घेतल्याशिवाय ते अनुदान द्यायला तयार नाहीत. असं सगळं असताना या राज्यामध्ये सगळा ग्रामीण भागामधले गावगाड्यातले माणसं सगळे अभेल आहेत, कष्टकरी परेशान आहेत. असं असताना आम्ही इथं येऊन बसलेलो आहोत. जोपर्यंत दोन हजार एकवीस पासून ते चोवीस पर्यंतचे आमचे पैसे मिळणार नाहीत विहिरीचे, गोठ्याचे आणि घरकुलाचे, तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाहीत. हे आमचा निश्चय आम्ही करून इथं आलेलो आहोत.